हॅलो नमस्कार, Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी इथे अगदी कमी साहित्यामध्ये ते आपण बाहेरून आणतो मिठाईवाल्याच्या दुकानातून तशी रवा आणि बेसन पिठाची बर्फी बनवणार आहे आणि एकदम सोप्या पद्धतीमध्ये दाखवलेले आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी एक वाटी तूप घेतलेलं आहे. कढई गरम झालेली आहे, मी त्याच्यामध्ये तूप टाकून घेते आणि हे तूप मी घरी बनवलेलं आहे. तूप छान असं गरम होऊ द्यायचं. त्याच्यामध्ये मी एक आपला जो जेवणाचा डब्बा असतो छोटा, तेवढा पाऊण डब्बा रवा घेतलेला आहे आणि आपण रवा आता तुपामध्ये टाकून घेऊयात. पाहू शकता छान असा रवा आपला फुललेला आहे. तीन ते चार मिनटं कमी गॅसवरती आपण रवा भाजून घेऊयात. रवा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये आपण बेसन पीठ टाकूयात. बेसन पीठ ही मी पाऊण डब्बा घेतलेला आहे. जेवढा रवा घेतलेला आहे तेवढाच मी बेसन पीठ घेतलेलं आहे, अगदी दोन्ही समान घेतलेलं आहे. व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊयात. पाहू शकता तुम्ही, आता आपल्याला घट्टसर वाटतंय, पण ते आपण तूप, रवा आणि मैदा टाकले सॉरी बेसन पीठ टाकलेलं आहे. छान असं ते ज्यावेळेस भाजतं तूप आपलं गरम होतं त्यावेळेस अजून ते मेल्ट होतं, पातळ होतं बघा. आणि कलरही आपला चेंज होत चाललेला आहे. व्यवस्थित असं हलवत राहायचं जेणेकरून खाली करपू नये. पाहू शकता खूप छान असे आपले बबल्स येत आहेत. छान आपलं पीठ भाजत चाललेलं आहे. इथे मी एक पेला दूध घेतलेला आहे. आता आपला रवा आणि बेसन पीठ छान असं भाजलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडं थोडं करून दूध टाकून घेऊयात. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. पाहू शकता खूप छान असा कलर आलेला आहे आणि वास तर खूप छान खमंग असा वास पण येत आहे. व्यवस्थित कढईचं आपण सगळं कडाला चिकटलेलं आहे ते काढून घेऊयात. पाहू शकता. आणि पूर्ण दूध आपलं आटवून घ्यायचं, अजिबात मॉइश्चरायझर ठेवायचं नाही.
साईडला ठेवूयात. आता इथे मी पाक बनवणार आहे. तर मी हा एक डब्बा साखर घेतलेला आहे आणि एक डब्बा पाणी टाकलेला आहे आणि आपण याचा आता पाक बनवून घेऊयात. तोपर्यंत इथे मी एका ताटाला तूप लावून घेते. व्यवस्थित सगळीकडे आपण तूप लावून घेणार आहे. आपल्याला ह्या ताटामध्ये बर्फी सेट करायला ठेवायची आहे. पाहू शकता इथे आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे. पाक आपला तयार आहे. पाहू शकता अशी एक लाईन झाली पाहिजे तेव्हा आपण बोलतो एक तारी पाक तयार आहे. आता पाक आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात आणि पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. त्याच्यामध्ये आपण वेलची पावडर टाकूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. पाहू शकता कलरही खूप छान आलेला आहे. व्यवस्थित असं मिक्स करून झालं. आपण आता ताटात टाकून घेऊयात आणि व्यवस्थित पसरवून घेऊया सगळीकडे एकसारखं. गरम आहे त्याच्यामुळे हाताने नाही करायचं. एक पेला घेतलेला आहे, पेलेला मी थोडंसं तूप लावते आणि पेल्यानं हे सगळं व्यवस्थित प्लेन करून घेणार आहे. त्याच्यावरती थोडेसे बदामचे काप घेतलेले आहेत ते टाकणार आहे आणि अगदी पंधरा ते वीस मिनटं थोडंसं थंड होऊ द्यायचं. बदामचे काप टाकलेले आहेत, थोडंसं हलक्या हाताने आपण प्रेस करून घेऊयात. वीस मिनटं झालेले आहेत. आपण आता बर्फी जेवढ्या आपल्याला आकाराची हवी आहे त्या आकाराची कट मारून घेऊयात. बर्फी छान अशी आपण पूर्णपणे थंड करून घ्यायची.
पाहू शकता तुम्ही, छान अशी आपली बर्फी निघते व्यवस्थित. हे बघा, मी उलथन्यानं काढत आहे. पाहू शकता अगदी व्यवस्थित अशी आपली बर्फी एकसारखी निघत आहे आणि खाली ताटाला अजिबात चिकटलेलं नाही आहे. तर आपली बर्फी तयार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनेलला माझ्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहू शकता खूप छान अशी दाणेदार अशी आपली बर्फी तयार आहे. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.